नमस्कार. इथे देविकाच्या आईचं हॉस्पिटलमध्ये झालेलं सगळं बिल हे सत्या भरतो. तेव्हा मीरा म्हणते, तुम्ही एवढे पैसे सगळे कुठून आणलेत? तेव्हा सत्या म्हणतो, मी माझ्या गाडीचे पैसे, गाडी दुरुस्त करण्यासाठी जे पैसे ठेवले होते ना, ते मी सगळे आजीला वापरले. आजीचं बिल भरायचं होतं ना, म्हणून मी तेच पैसे दिले. तेव्हा मीरा म्हणते, अहो पण गाडी दुरुस्त करण्यासाठी. तेव्हा सत्या म्हणतो, आता आजीचा जीव महत्त्वाचा आहे, ते बिल भरावंच लागेल धूमकेतू आपल्याला. आणि ते दोघंही बिल भरण्यासाठी पैसे घेऊन हॉस्पिटलमध्ये यायला निघालेले असतात. तर इकडे देविका ही तिच्या आईला घेऊन आणि तिथे राजवीरला घेऊन आलेली असते. आईला म्हणते, आई पटकन चल, इथून आपल्याला निघायचं आहे, डोक्यावर पदर घे, पदराने चेहरा व्यवस्थित झाक, नाहीतर कुणाला दिसता कामा नये. आणि तिच्या आईला ओढत ओढत बाहेर आणते. तिच्या आई म्हणते, अगं असं काय करतेस, ज्यांनी मला एवढी मदत केली त्यांना एकदा तरी मला भेटू दे ना. तेव्हा देविका म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, सांगितलं ना चल म्हणून. आणि ती राजवीरला आणि तिच्या आईला फरफटत हॉस्पिटल बाहेर आणते आणि त्यांच्यासमोर येऊन सत्या आणि मीराची गाडी थांबते. सत्या आणि मीरा तिथे देविकाला बघून हादरतात. आता मात्र देविकाला त्या दोघांना बघून धक्काच बसलेला असतो. ती आईचा आणि राजवीरचा धरलेला हात सोडते आणि राजवीर हा धावत सत्याजवळ येतो. तर लगेच सत्या म्हणतो, देविका अगं तू यांना घेऊन कुठे जातेस आणि कोण आहेत हे तुझे, तुझी आणि यांची ओळख कशी? आता मात्र देविका खूपच घाबरते. तेव्हा देविकाला काय बोलायचं समजत नाही. तेव्हा पटकन राजवीर बोलून टाकतो, ही माझी मावशी आहे देविका, देविका मावशी आहे ही. ही ऐकून सत्या आणि मीराला धक्काच बसतो. तर आता पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.